नमस्कार मित्रांनो, मी अमर धुमक. फार्मर ID म्हणजे काय? सध्या हा एकच प्रश्न सर्वांना पडलेला आहे की फार्मर ID म्हणजे काय, याचे फायदे काय? फार्मर ID म्हणजे एक शेतकरी ओळखपत्र. याचे फायदे काय, हे कुठे उपयोगाला पडणार आहे किंवा कुठे कसे बनवायचे, कुठे बनवायचे याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला थोडं पण स्किप न करता पूर्ण पहा. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती सविस्तर जाणून घेऊया. या फार्मर ID मुळे शेतकऱ्यांची डिजिटल ओळख निर्माण होईल. शेतकऱ्याची संपूर्ण माहिती या फार्मर ID मध्ये एकत्र केली जाणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतीविषयक योजनांचा फॉर्म भरताना सोयीस्कर होईल आपल्याला. ते एकत्र असल्यामुळे यापुढे सर्व ठिकाणी कागदपत्र देण्याची गरज पडणार नाही. आणि तसेच सर्व शेतीविषयक शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी हे ओळखपत्र असणं आवश्यक आहे. जसं की PM किसान, नमो शेतकरी योजना, पीक विमा योजना, पीक कर्ज योजना अशा सर्व योजनांसाठी हे कार्ड एक महत्त्वपूर्ण कार्ड ठरणार आहे. यापुढे हे कार्ड जर आपल्या जवळ नसेल तर आपल्याला कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, हे कार्ड कुठे आणि कसे काढायचे हे जाणून घेऊ. हे कार्ड काढण्यासाठी आपल्याला CSC सेंटरवरती जाऊनच कार्ड काढावं लागणार आहे, कारण मित्रांनो ही ऑनलाईन काढू शकत नाही आपण. चला तर आपण कार्ड कसे काढू याबद्दल पूर्ण व्हिडिओ सविस्तर जाणून घेऊ. सर्वप्रथम Agristack mhfr.agristack.gov.in या वेबसाईटवर यायचे. याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. सर्वप्रथम लॉग इन विथ CSC करू. लॉग इन विथ CSC वर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला असा डिजिटल सेवा लॉग इनचा इंटरफेस ओपन होईल. यानंतर आपला CSC ID password टाकून घ्या, खाली कॅप्चा टाका. कॅप्चा टाकल्याच्या नंतर साइन इन या बटनावर क्लिक करा. साइन इन झाल्याच्या नंतर आपल्याला असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये सर्वप्रथम कस्टमरचा आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर OTP ने सुद्धा करू शकता किंवा आपण कस्टमरचं बायोमेट्रिक थंब घेऊन सुद्धा आपण याची नोंदणी करू शकता. तर मी OTP नच करणार आहे. आपल्याकडे जे असेल त्याने आपण करून घ्यायची नोंदणी. तर सर्वप्रथम इथं शेतकऱ्याचा आधार नंबर टाकून घ्या. इथे आधार नंबर टाकल्याच्या नंतर आपण इकडं साईडला कुठं पण क्लिक करा, म्हणजे OTP send होईल. OTP send झाल्याच्या नंतर जो आधारला मोबाईल लिंक असेल त्या सिमवर OTP येईल, तो OTP इथं टाकून घ्या.
OTP टाकल्याच्या नंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करा. व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो पूर्ण डाटा आपल्याला शो होईल कस्टमरचा. ईमेल ID टाकायचा असेल तर मोबाईल नंबर टाकून घ्या, व्हेरीफाय करून घ्या. ईमेल ID टाका, व्हेरीफाय करा. आणि इथं इंग्लिशमध्ये नाव ऑटोमॅटिक आधारवरचा डाटा शो होईल. यानंतर आपण पुढे मराठीमध्ये जर आलं कन्वर्ट झालं ऑटोमॅटिक तर ठीक आहे, नाही झालं तर आपण मराठीमध्ये डाटा कन्वर्ट करून घ्या. हे माझा कन्वर्ट झालेला नाही त्याच्यामुळे मी टाकून गेलो मॅन्युअली. इथं नेम मॅच स्कोर दिसेल आपल्याला यापुढे, असा ग्रीन झाला पाहिजे तो स्कोर. यानंतर आपली कॅटेगरी निवडा, कास्ट. जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर आपल्याला जे आहे ते टाकून घ्या, नसेल तर जनरल घ्या. कास्ट इथं जर कास्ट सर्टिफिकेट घेतलं तर इथं आपल्याला कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकावा लागेल. नंबर टाकल्याच्या नंतर इथं बिझनेस टाईप येते, न्यू बिझनेस असेल तर येस करा, नसेल तर नो करा. रेसिडेंट टाईपमध्ये आपले गाव येईल. याच्या पुढे मराठीमध्ये असेल तर घ्या, नसेल तर टाकून घ्या इथं मराठीमध्ये गाव, गावाचं नाव. लँड होल्डर डिटेल्स, इथं ओनर येईल ऑटोमॅटिक, नाही आलं तर तुम्ही सिलेक्ट करा ओनर. इथं ऑक्युपेशन डिटेल्स यावर मित्रांनो इथं लँड ओनर ॲग्रिकल्चर एक आहे आणि दुसरं आहे लँड ओनिंग फार्मर, या दोन्हीवर पण क्लिक करून घ्या मित्रांनो. इथं माझा ऑटोमॅटिक डाटा आलेला आहे त्यामुळे मला डाटा घ्यायची गरज नाही. तुमचा जर आलेला नसेल तर इथं फेच लँड डिटेल यावर क्लिक करा. यानंतर इथं आपलं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा, इथं सब डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा, इथं तुमचं गाव सिलेक्ट करा.
गाव सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं आपला सर्वे नंबर टाका, काय असेल ती. इथं सब सर्वे नंबर टाकायची आवश्यकता नाही मित्रांनो. डायरेक्ट सबमिट या बटनावर क्लिक करा. सबमिटवर क्लिक केल्याच्या नंतर इथं select owner land identification name या बटनावर क्लिक करा. या सर्वे नंबरमध्ये जेवढे संपूर्ण नाव असतील तेवढे नाव शो होतील. यामध्ये तुम्ही तुमचं नाव सिलेक्ट करा, स्क्रॉल करा आणि पूर्ण तुमचं नाव सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्याच्या नंतर ते नाव ऑटोमॅटिक तुम्हाला खाली ऍड होईल. तुम्ही एक सर्वे नंबर सिलेक्ट केला तर तुमचे संपूर्ण सर्वे नंबर इथं शो होतील मित्रांनो. तर सर्व सर्वे नंबरला तुम्ही असं राईट चेक मार्क करा आणि सबमिट करा, सर्व एक साथ शो होतील. माझं ऑलरेडी असल्यामुळे मी क्लोज करायलो. यानंतर असा पूर्ण टॅब तुम्हाला दिसेल सबमिट केल्याच्या नंतर. यानंतर तुम्ही सर्व ह्याला चेक मार्क करा आणि ऑप्शनला क्लिक करा. यानंतर सर्व सर्वे नंबर मार्क होतील. यानंतर रेव्हेन्यू या ऑप्शनला क्लिक करा. नंतर फार्मर कन्सेंट हे सर्व पूर्ण वाचून घ्या आणि यावर पण क्लिक करा. इथे येस ऑटोमॅटिक येईल. नंतर यावर क्लिक करा, पूर्ण डिक्लेरेशन सर्व क्लिक करा आणि सेव्ह ड्रॉप या बटनावर क्लिक करा. सबमिट आलं तर पूर्ण सबमिटवर करा मित्रांनो, पण माझं नाही आलेलं असं. मी इथे डबल आधार नंबर टाकून घेतो, OTPची आवश्यकता लागणार नाही. कंटिन्यू एडिटिंग करा, तुमचं झालं तर होऊन जाईल पहिल्या ह्याच्यातच, माझं नाही झालेलं. तर मित्रांनो सेव्ह या ऑप्शनला क्लिक करा, सेव्ह या बटनावर क्लिक करा. इथे तुम्हाला ई साईनसाठी फॉर्म ओपन होईल. यानंतर प्रोसेड, इथं OTP घ्या किंवा बायोमेट्रिक घ्या, जे असेल तुम्हाला ते घ्या आणि प्रोसेड टू ई साईन या बटनावर क्लिक करा. याच्यानंतर तुम्हाला ई हस्ताक्षर या विंडोमध्ये ओपन होईल. तर तुम्ही इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्या, शेतकऱ्याचा आधार नंबर टाकल्याच्या नंतर OTP, तर गेट OTP यावर क्लिक करा. तुमच्या आधार कार्डवर एक OTP मिळेल, OTP येऊन जाईल. OTP आल्याच्या नंतर तो OTP, जो OTP आलेला आहे तो तुम्ही इथे एंटर करा. मी OTP टाकून घेतो आणि इथे या बटनावर क्लिक करा आणि सबमिट याला क्लिक करा.
सबमिट झाल्याच्या नंतर मित्रांनो, असं फार्मर ID तुम्हाला तयार होऊन जाईल. याच्यानंतर खाली तुम्ही PDF download करायचे असेल तर PDF download PDF यावर क्लिक करा, तुम्हाला PDF download होऊन जाईल. तीच प्रिंट करा आणि शेतकऱ्याला द्या. आपले फार्मर ID तयार झालेला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.